नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी आहे ना मस्त अशी गरमागरम भजी बनवणार आहेत, कांदे भजी म्हणा किंवा खेकडा भजी म्हणा. तर बाहेर पाऊस पडत आहे आणि भरपूर असा पाऊस पडत आहे.
खूप छान असा पाऊस चाललेला बघा, धो धो असा पाऊस सुरू होता आणि गार हवा आणि पावसाची रिमझिम, आणि अशा रिमझिममध्ये खरंच चुलीवरची गरमागरम कांदा भजी खायला खरंच एक मजाच वेगळी असते. तर म्हटलं आता भजी बनवूया, चला तर मग.
तर अशा पावसाळ्याच्या वातावरणामध्ये कुणा कुणालाच म्हणजे असे तळलेले पदार्थ खायला आवडत नाहीत, तर सगळ्यांनाच आवडतात. तर आहे ना आज आपण मस्त अशी चुलीवरती गरमागरम कांदा भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आहे ना तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि चुलीवरची भजी आहे ना एकच नंबर होतात. चला तर आता आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता इथं आहे ना मी चूल पेटायला घालते, तर चूल पेटवते. तर पटकन अशी चूल पण पेटलेली आहे बघा. तर आता चूल पेटते तोपर्यंत आहे ना मी बाकीची तयारी करून घेते. तर काय होतं पावसाळ्यामध्ये आहे ना चूल पटकन पेटत नाहीये, मग असं श शेंगाचे टरफले वगैरे हे असं साठवून ठेवावं लागतं चूल पेटण्यासाठी. नाहीतर आपण जे लहान मुलांचे बिस्किटचे पुडे असतात, त्यांचे जे कागद असतात त्या त्यापासूनसुद्धा पटकन चूल पेटली जाते. तर हे असं सेव्ह करून ठेवावं लागतं मला चूल पेटवण्यासाठी. चला तर तुम्हाला आहे ना आता मी काय काय साहित्य घेतलं ते दाखवते. तर इथं आहे ना मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर ही मिरची खूप तिखट आहे त्याच्यामुळे मी दोनच मिरच्या चिरलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग कोथिंबीर, कांद्याची पात, ओवा आणि बारीक चिरलेला भरपूर असा कांदा. कांद्याची पात ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण माझ्याकडे होती म्हणून मी घातली. आणि त्याचबरोबर आपल्याला बेसनाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे बेसनाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर चला तर मग आता आहे ना छान अशी मस्त भजी बनवूया. आणि चला तर चूल छान अशी पेटलेली आहे बघा. आता कढई स्वच्छ धुवून घेतलेली मी अगोदरच आणि आता क चुलीवरती ठेवून घेते, म्हणजे जेणेकरून आहे ना पटकन ग गरम पण होईल आणि तेल पण आपलं पटकन गरम होईल. तर आता इथं मी बारीक चिरलेला भरपूर असा कांदा घेतलेला आहे, कांद्याची पात घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या जरा तिखट होत्या म्हणून मी दोन तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. आणि दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि तांदळाचं पीठ जरा जास्त काही वापरायचं नाही, कारण तांदळाचं पीठ जास्त वापरलं ना की भजी आपली तेल धरतात. तर आता कढई छान अशी गरम झालेली आणि त्याच्यामध्ये आहे ना मी तेल टाकलं. तर आता आपल्याला आहे ना हे सगळं मिश्रण आहे ना असं कालवून घ्यायचं आहे. आणि ओवा मी हातावर असा मिस क्र चोळून घेते. असं ओवा छान असा चोळून घेतला म्हणजे आहे ना आपल्या भज्यांना खूप छान अशी चव येते. आणि इथं मी पाच ते सहा चमचे ना बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. तर अंदाजे मला पाच ते सहा चमचे लागलंच बेसनाचं पीठ, तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता इथं. आणि छान असं आता हे आपल्याला आहे ना मिसळून घ्यायचं आहे. तर मी इथं याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठसुद्धा टाकलेलं आणि छान असं मिसळून घेऊया. तर आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, कडकडीत गरम झालेलं आहे. तर आपल्याला आहे ना याच्यामधले दोन चमचे तेल आपल्याला या भज्याच्या पिठामध्ये टाकायचं आहे. अगदी चरचर असा आवाज आलेला आला पाहिजे, म्हणजे अशा नाही ना आपली भजी अगदी हॉ हॉटेलसारखी होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात आणि अप्रतिम अशी चव पण येते. खूप छान अशा पद्धतीने भजी लागतात. तुम्ही एकदा ही ट्रिक्स खरं नक्की वापरून बघा. गरम असं तेल, कडकडीत तेल त्याच्यावरती सोडलं ना तर भज्यांना चव खूप छान येते. तर आता छान असं आपलं मिश्रण झालेलं आहे आणि एक एक करून आता आपण ही भजी तेलामध्ये सोडूया. चला तर खूप छान अशी भजी झालेली बघा आणि याला कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि एवढी कुरकुरीत झालेली ना, तांदळाचं पीठ घातल्यामुळे आहे ना भजी खूप कुरकुरीत होतात. आणि आहे ना इथं मी अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की खरंच ट्राय करा, खूप छान भजी होतात. चला तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.